जेव्हा दोन चलातील दोन रेषीय समीकरणांचा एकाच वेळी विचार केला जातो तेव्हा त्या समीकरणांना एक सामायिक समीकरण असं म्हणतात, हे आपण शिकलो. या समीकरणांची उकल कशी शोधायची हेही आपण अभ्यासलंय. आज आपण काही शाब्दिक उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. आयुष आणि पियुष यांच्या आजच्या वयांचं गुणोत्तर हे पाच छेद सहा असं आहे. आणखी तीन वर्षांनी आयुषचं वय हे पियुषच्या त्यावेळच्या वयाच्या दुप्पट होईल, तर दोघांची आजची वय काढा. आता आपण हे उदाहरण नीट वाचूया आणि त्याची उकल शोधूया. उकल. समजा आयुषचं आजचं वय एक्स वर्ष आहे आणि पियुषचं आजचं वय वाय वर्ष आहे. आता दिलेल्या पहिल्या अटीनुसार एक्स छेद वाय बरोबर पाच छेद दोन, म्हणून दोन एक्स बरोबर पाच वाय, म्हणूनच दोन एक्स वजा पाच वाय बरोबर शून्य हे पहिलं समीकरण झालं. आता दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार आपल्याला काय मिळतं? आयुषचं आणखी तीन वर्षांनी होणारं वय म्हणजेच एक्स अधिक तीन वर्ष आणि पियुषचं आणखी तीन वर्षांनी होणारं वय म्हणजेच वाय अधिक तीन वर्ष. म्हणून दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार आपल्याला पुढचं समीकरण मिळेल. एक्स अधिक तीन बरोबर दोन गुणिले वाय अधिक तीन, म्हणून एक्स अधिक तीन बरोबर दोन वाय अधिक सहा, म्हणून एक्स वजा दोन वाय बरोबर तीन, म्हणून एक्स बरोबर दोन वाय अधिक तीन हे दुसरं समीकरण झालं. आता आपल्याला दोन चलातील दोन रेषीय समीकरण मिळाली. एक्स बरोबर दोन वाय अधिक तीन ही किंमत समीकरण एक मध्ये आता आपण ठेवून बघूया. दोन एक्स वजा पाच वाय बरोबर शून्य हे आपलं पहिलं समीकरण आहे, म्हणून दोन गुणिले कंसात दोन वाय अधिक तीन वजा पाच वाय बरोबर शून्य, म्हणून चार वाय अधिक सहा वजा पाच वाय बरोबर शून्य, म्हणून ऋण वाय बरोबर ऋण सहा, म्हणून वाय बरोबर सहा.
आता एक्स बरोबर दोन वाय अधिक तीन या समीकरणात वाय बरोबर सहा ही किंमत आपण ठेवूया. म्हणून एक्स बरोबर दोन गुणिले सहा अधिक तीन बरोबर बारा अधिक तीन बरोबर पंधरा. म्हणून आयुषचं आजचं वय आहे पंधरा वर्ष आणि पियुषचं आजचं वय आहे सहा वर्ष. आपण आपलं उत्तर पडताळून पाहूया. पंधरा छेद सहा बरोबर पंधरा भागिले तीन छेद सहा भागिले तीन बरोबर पाच छेद दोन. आता आणखीन तीन वर्षांनी आयुषचं वय असेल पंधरा अधिक तीन म्हणजेच अठरा वर्ष आणि पियुषचं वय असेल सहा अधिक तीन म्हणजेच नऊ वर्ष. अठरा बरोबर दोन गुणिले नऊ, त्यामुळे आपलं उत्तर बरोबर आहे हे आपण पडताळून पाहिलं. हे समजलं ना तुम्हाला? हा. आता भूमितीवर आधारित हे पुढचं उदाहरण आपण सोडवून बघूया. एका आयताची लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा तीननी अधिक आहे. आयताची परिमिती अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर असेल तर आयताची लांबी आणि रुंदी शोधा. उकल. आयताची लांबी एल सेंटीमीटर आणि रुंदी बी सेंटीमीटर असं आपण मानूया. म्हणून दिलेल्या पहिल्या अटीनुसार एल बरोबर दोन बी अधिक तीन हे पहिलं समीकरण आणि दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार आयताची परिमिती ही अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर आहे, म्हणून दोन गुणिले एल अधिक बी बरोबर अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर, म्हणून दोन एल अधिक दोन बी बरोबर अठ्ठ्याहत्तर या समीकरणाला दोननी भाग देऊया. म्हणून एल अधिक बी बरोबर एकोणचाळीस हे दुसरं समीकरण आहे. आता एल बरोबर दोन बी अधिक तीन ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवूया. एल अधिक बी बरोबर एकोणचाळीस, त्यामुळे दोन बी अधिक तीन अधिक बी बरोबर एकोणचाळीस, म्हणून तीन बी बरोबर छत्तीस, म्हणून बी बरोबर बारा सेंटीमीटर. आता बी बरोबर बारा सेंटीमीटर ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवूया. एल बरोबर दोन बी अधिक तीन हे आपलं पहिलं समीकरण आहे, म्हणून एल बरोबर दोन गुणिले बारा अधिक तीन, म्हणून एल बरोबर चोवीस अधिक तीन अर्थात एल बरोबर सत्तावीस, म्हणून आयताची लांबी सत्तावीस सेंटीमीटर आणि रुंदी बारा सेंटीमीटर आहे. आपण आपलं उत्तर आता पडताळून पाहूया. एल बरोबर दोन बी अधिक तीन हे आपलं पहिलं समीकरण आहे. इथे एल बरोबर दोन गुणिले बारा अधिक तीन बरोबर चोवीस अधिक तीन बरोबर सत्तावीस सेंटीमीटर ही लांबी.
तसंच आयताची परिमिती बरोबर दोन गुणिले एल अधिक बी बरोबर दोन गुणिले सत्तावीस अधिक बारा बरोबर दोन गुणिले एकोणचाळीस बरोबर अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर. भौमितिक आकृत्यांवर आधारित शाब्दिक उदाहरणं सोडवताना आपल्याला भूमितीमधील विविध सूत्र माहीत असणं आवश्यक आहे, हे आता तुमच्या लक्षात आलंच असेल. आता यानंतर संख्यांवर आधारित उदाहरणं आपण सोडवूया. दोन संख्यांची बेरीज त्र्याण्णव आहे. लहान संख्येच्या चौपटीमधून सात वजा केले असता मोठी संख्या मिळते, तर त्या संख्या आपल्याला शोधायच्या. उकल, लहान संख्या एक्स आणि मोठी संख्या वाय असं मानूया. त्यामुळे दिलेल्या पहिल्या अटीनुसार एक्स अधिक वाय बरोबर त्र्याण्णव हे पहिलं समीकरण आपल्याला मिळालं. आता दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार वाय बरोबर चार एक्स वजा सात म्हणून चार एक्स वजा वाय बरोबर सात हे दुसरं समीकरण झालं. समीकरण एक आणि समीकरण दोन यांची आपण बेरीज करूया. एक्स अधिक वाय बरोबर त्र्याण्णव अधिक चार एक्स वजा वाय बरोबर सात या दोन्हीची बेरीज येईल पाच एक्स बरोबर शंभर. म्हणून एक्स बरोबर शंभर छेद पाच, म्हणूनच एक्स बरोबर वीस. आता एक्स बरोबर वीस ही किंमत समीकरण एक मध्ये आपण ठेवूया. एक्स अधिक वाय बरोबर त्र्याण्णव हे आपलं पहिलं समीकरण आहे, म्हणून वीस अधिक वाय बरोबर त्र्याण्णव, म्हणून वाय बरोबर त्र्याण्णव वजा वीस अर्थात वाय बरोबर त्र्याहत्तर. म्हणून लहान संख्या वीस आणि मोठी संख्या त्र्याहत्तर आहे. आता याची पडताळणी करून बघूया. वीस अधिक त्र्याहत्तर बरोबर त्र्याण्णव आणि चार गुणिले वीस वजा सात बरोबर ऐंशी वजा सात बरोबर त्र्याहत्तर, हे बरोबर आहे. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहूया. दोन पेन आणि पाच वह्या यांची एकूण किंमत दोनशे वीस रुपये. सात पेन आणि एक डझन वह्या यांची किंमत पाचशे पन्नास रुपये. तर एक पेन आणि एक वही यांची एकूण किंमत किती असेल? उदाहरण लक्षपूर्वक वाचलंयत ना? चला आपण आता हे उदाहरण सोडवून बघूया.
एका पेनाची किंमत एक्स आणि एका वहीची किंमत वाय आहे असं आपण मानूया. त्यामुळे दिलेल्या पहिल्या अटीनुसार दोन एक्स अधिक पाच वाय बरोबर दोनशे वीस हे पहिलं समीकरण आपल्याला मिळेल. आणि दिलेल्या दुसऱ्या अटीनुसार सात एक्स अधिक बारा वाय बरोबर पाचशे पन्नास हे दुसरं समीकरण आपल्याला मिळेल. एक डझन वह्या म्हणजे बारा वह्या हे तुम्हाला माहिती आहे. आता आपण समीकरण एकला सात ने गुणू आणि समीकरण दोनला दोन ने गुणू, म्हणजे एक्स ते सहगुणक हे समान होतील. दोन एक्स अधिक पाच वाय बरोबर दोनशे वीस या पहिल्या समीकरणाला सात ने गुणूया, म्हणून सात गुणिले दोन एक्स अधिक पाच वाय बरोबर सात गुणिले दोनशे वीस, म्हणून चौदा एक्स अधिक पस्तीस वाय बरोबर पंधराशे चाळीस हे तिसरं समीकरण आपल्याला मिळालं. आता सात एक्स अधिक बारा वाय बरोबर पाचशे पन्नास या दुसऱ्या समीकरणाला दोन ने गुणूया, म्हणून दोन गुणिले सात एक्स अधिक बारा वाय बरोबर दोन गुणिले पाचशे पन्नास, म्हणून चौदा एक्स अधिक चोवीस वाय बरोबर अकराशे हे चौथं समीकरण आपल्याला मिळालं. आता समीकरण तीन मधून समीकरण चार वजा करूयात, म्हणजे एक्स या चलाचा लोप होईल. चौदा एक्स अधिक पस्तीस वाय बरोबर पंधराशे चाळीस हे तिसरं समीकरण वजा चौदा एक्स अधिक चोवीस वाय बरोबर अकराशे हे चौथं समीकरण. आता इथे वजाबाकी आहे, म्हणून समीकरण चार मधील प्रत्येक पदाचं चिन्ह आपण बदलूया. या समीकरणातील प्रत्येक पद हे धन आहे, म्हणून प्रत्येक पदाचं चिन्ह हे ऋण होईल. त्यामुळे या वजाबाकीतून आपल्याला उत्तर मिळेल अकरा वाय बरोबर चारशे चाळीस, म्हणून वाय बरोबर चारशे चाळीस छेद अकरा, त्यामुळेच वाय ची किंमत येईल चाळीस. आता वाय बरोबर चाळीस ही किंमत समीकरण एक मध्ये आपण ठेवूया. दोन एक्स अधिक पाच वाय बरोबर दोनशे वीस हे आपलं पहिलं समीकरण आहे, म्हणून दोन एक्स अधिक पाच गुणिले चाळीस बरोबर दोनशे वीस, म्हणून दोन एक्स अधिक दोनशे बरोबर दोनशे वीस, म्हणून दोन एक्स बरोबर वीस अर्थात एक्स बरोबर दहा. त्यामुळे एका पेनाची किंमत दहा रुपये आणि एका वहीची किंमत चाळीस रुपये इतकी येईल. आता एक पेन आणि एक वही यांची एकूण किंमत दहा अधिक चाळीस बरोबर पन्नास रुपये इतकी येईल. समजलं नाही? आता तुम्हाला कळलं असेल की तुम्हाला योग्य आणि सोयीस्कर वाटेल ती पद्धत वापरून तुम्ही समीकरणांची उकल शोधू शकता.
आपण काय शिकलो? सामायिक समीकरणांवर आधारित शाब्दिक उदाहरणं सोडवण्यासाठी प्रथम दिलेलं उदाहरण लक्षपूर्वक वाचून त्यातील माहितीचं आकलन करून घेणं आवश्यक आहे. योग्य पद्धतीचा वापर करून उकल शोधावी आणि आलेली उत्तरं पडताळून पाहावीत. स्वाध्याय. खालील शाब्दिक उदाहरणं सोडवा. एका अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एकनी अधिक आहे. छेदामध्ये दोन मिळवले तर अपूर्णांकाची किंमत एक छेद तीन इतकी होते, तर तो अपूर्णांक कोणता असेल? एक दोन अंकी संख्या तिच्या अंकांच्या बेरजेच्या सहा पट आहे. तिच्या अंकांची अदलाबदल केल्यास मिळणारी संख्या ही मूळ संख्येपेक्षा नऊनी कमी आहे, तर ती संख्या शोधा.